LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, श्री क्षेत्र मळगंगा देवीची यात्रा उत्सव निमित्ताने टाकळी हाजी येथे संपूर्ण महाराष्ट्रात नावाजलेला तमाशा मंगला बनसोडे सह नितीन कुमार करवंडीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मंगला बनसोडे सह नितीन बनसोडे लोकनाट्य तमाशा मंडळाची सकाळची हजेरी कुंड पर्यटन क्षेत्र टाकळी हाजी येथे ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमाला पारनेर, शिरूर आणि टाकळी हाजी पंचक्रोशीतील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिसतंय का? इकडे दिसतंय का? माझ्या माता माऊल्यांना दिसतंय का? आता हे काय कम्युनिटी लोक आले, ते म्हणले रात्रीचं बैलगाडा शर्यत आणि आता गाणं, हे गाणं आता बी झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, रसिक रसिक हे माझं मायबाप आहे आणि तुमच्यामुळेच माझं एवढं नाव झालं आणि तुमच्यामध्ये येऊन नाचायला मला काही लाज वाटत नाही. जोरात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की बैलगाडा शर्यत गाणं मी तुमच्यामध्ये येऊन का नाचतोय, ह्याला कारण आहे. माझ्या बी शर्तीची बैल होती, माझ्या 4 गाड्या होत्या शर्तीच्या आणि 6 बैल होती आणि माझ्या बैलांचं नाव होतं शंकर आणि सोन्या. जवळजवळ 200 ते 300 फायनल माझ्या गाड्याने आणल्या. पण माझा मधला भाऊ सुनील, त्याचं निधन झाल्यापासून हा बैलगाड्याचा नाद आम्ही बंद केला. थोरला भाऊ माझा अनिल, मधला सुनील आणि सर्वात लहान मी. सांगायचं म्हणजे माझ्या गाड्या होत्या म्हणून मी तुमच्यामध्ये आलो नाचायला. करू का सुरुवात? हा, आमदार पोपटराव जी गावडे भाऊ यांच्याकडून कार्यक्रम रात्रीच्या कार्यक्रमाला आताच्या कार्यक्रमाला उत्कृष्ट झाल्याबद्दल 501 रुपयाचं बक्षीस आलं आहे. आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानत आहोत. करू का सुरू? करू का? पण नाचायला कुठं नाही, मी नाचतोय सांगून. 1 2 3 स्टार्ट.
एक तो ही निरंकार, एक तो ही निरंकार. मैं सदा भूलनहार, मैं सदा भूलनहार, तू है दाता बख्शनहार, तू है दाता.
बक्षणहार, मेरी अवगुण गीता, मेरी अवगुण गीता.
चित्रकार बनाया है. कहते हैं कि ईश्वर ने दिए रंगों ने हमें चित्रकार बनाया है, मेहनत और लगन ने सपनों को साकार बनाया है. अगर आप जैसे दर्शक ना हो तो कुछ नहीं. आप सबके प्यार ने हमें कलाकार बनाया है. तो आज हमारी कंपनी की बेहतरीन अदाकारा मिस कोमल जी, माही जी और नैना जी, देखते हैं इनका एक खूबसूरत नगमा, यानी कि अक्षय कुमार साहब की इनके लाजवाब फिल्म का बेहतरीन डांस. फिल्म का नाम है रावडी राठोड. चर्चे नव्हते. त्यांच्या चित्रपटात नेहमीच अस्सल गावरान मिरचीचा ठेचा, कांदा भाकरीची चव असायची. म्हणून खेड्यापाड्यातल्या रसिकांनी दादा कोंडकेंच्या चित्रपटावर भरभरून प्रेम केलं. त्यांचं प्रत्येक गाणं दुअर्थी असायचं. तसं दादा कोंडके म्हणल्यावर एक लोक कलावंत. इच्छा माझी पुरी करा हे त्यांचं वगनाट्य हे महाराष्ट्राबरोबर भरपूर गाजलं. त्या वगनाट्याने थेट मजल मारली चित्रपटापर्यंत. पहिलाच त्याचा चित्रपट तांबडी माती आणि या तांबडी माती चित्रपटातलं दादा कोंडकेचं गाजलेलं गाणं आपल्या समोर आमच्या कंपनीचे गायक कलाकार विनोदजी गात आहे एक सुंदरसं तांबडी माती. समोर सादर करणार आहोत आणि यासाठी पुन्हा एकदा येतात आपल्या समोर आमच्या कंपनीचे सुंदरसे नृत्य कलावंत किरणजी आणि त्यांना साथ देत आहेत आमच्या कंपनी सुंदरशा सुंदरशा नृत्यांगना माही, सॉरी माया, सॉरी शर्वरी. तर पाहूया पुन्हा एकदा एक सुंदरस मराठमोळं खानदेशी अहिराणी गीत येत आहेत सुंदरशी कलावंत.
करणार आहोत. आतापर्यंत चांगलं सहकार्य केलं आहे, तसेच इथून पुढील कार्यक्रमाला देखील असंच सहकार्य करा हीच विनंती. धन्यवाद.
धन्यवाद रसिको, धन्यवाद रसिको. आजकाल प्रत्येक घरामध्ये गॅस आलेला आहे आणि चूल ही संपुष्टात आलेली आहे. परंतु हौशी नवशी गवशी लोक खास चुलीवर जेवण खाण्यासाठी चक्क हॉटेल ढाबा हुडकतात. पण यांच्या आमच्या एका सुंदरशा नृत्यगाने त्यांच्या आहोसाठी एक सुंदर स्वयंपाक केलाय. पाहूया यांचा सुंदर स्वयंपाक, तेही नृत्य करून पाहूया. एक सुंदर स्वयंपाक येत आहे माही. चर्चे नव्हते. त्यांच्या चित्रपटात नेहमीच अस्सल गावरान मिरचीचा ठेचा, कांदा भाकरीची चव असायची. म्हणून खेड्यापाड्यातल्या रसिकांनी दादा कोंडकेंच्या चित्रपटावर भरभरून प्रेम केलं. त्यांचं प्रत्येक गाणं दुअर्थी असायचं. तसं दादा कोंडके म्हणल्यावर एक लोक कलावंत. इच्छा माझी पुरी करा हे त्यांचं वगनाट्य हे महाराष्ट्राबरोबर भरपूर गाजलं. त्या वगनाट्याने थेट मजल मारली चित्रपटापर्यंत. पहिलाच त्याचा चित्रपट तांबडी माती आणि या तांबडी माती चित्रपटातलं दादा कोंडकेचं गाजलेलं गाणं आपल्या समोर आमच्या कंपनीचे गायक कलाकार विनोदजी गात आहे. एक सुंदरसं तांबडी माती.
आपला आणि आपल्या परिवाराचा मनपूर्वक राजू सोमनाथ मध्ये दादा, आपण जवळा नगरीवरनं आलात. राजू दादा, आपण आपल्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी 1001 रुपये.
हे PI.